नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या साडीचा रियूज. या साडीपासून मी अगोदर गादीचं कव्हर शिवलं होतं, म्हणजे गादीला खोळ, आणि त्यातूनच उरलेला हा पदराचा भाग आहे आणि याचाच रियूज आपण करणार आहोत. जर तुमच्याकडे साडी नसेल तर तुम्ही असं ओढणीचं, दुपट्ट्याचं किंवा गाऊनचं कुठलाही कपडा वापरू शकता. जो तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तो कपडा तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, तर हा साडीचा फक्त पदरच आहे. तर याची लांबी आणि रुंदी एकदा तुम्हाला अगोदर मोजून दाखवते. तरी तुम्ही विदाऊट मेजरमेंट घेतलं तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, ही जी कोयरीची डिझाईन आलेली आहे हे मी उंचीच्या बाजूने घेत आहे आणि हे रुंदीच्या बाजूने घेत आहे. तुम्ही उंची आणि रुंदी तुमच्या हिशोबाने कमी जास्त पण घेऊ शकता, पण मी माझं माप सांगते. तर याची उंची घेतलेली आहे मी साडे एक्केचाळीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे बेचाळीस इंच. तर बेचाळीस बाय साडे एक्केचाळीस इंचाचा आपण हा कपडा घेतलेला आहे आहे चौकोन. आणि अजून एक आपल्याला चौकोनी कपडा लागणार आहे. माझ्याकडे या साडीचा कपडा शिल्लक नव्हता, त्यामुळे मी इथे दुसरा कपडा घेतलेला आहे. तुम्ही पॅन्टचा, शर्टचा कुठलाही कपडा घेऊ शकता. आणि हा चौकोनी कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी रुंदी साडेदहा बाय साडेदहा इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्ही काय करायचं आहे, याची जेवढी माप आहे त्याचे चार भाग करायचे, म्हणजे बेचाळीस भागिले चार करून त्याचा जो काही तुमचा माप येईल त्यानुसार तुम्ही हा चौकोनी कपडा घ्यायचा आहे. जर तुम्ही जशी लांबी घेतली असेल म्हणजे त्यानुसार. ठीक आहे, आता आपल्याला खालच्या साईडने कसा जोडायचा ते दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो, हा जो चौकोनी कपडा आहे याचा आपल्याला अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणी, हा चौकोनी कपड्याचा मी अशा पद्धतीने सेंटर काढून घेतलेला आहे. तिथे कैचीने कट दिलेला आहे, म्हणजे आपल्याला लक्षात राहावं त्यासाठी. ठीक आहे, आणि बघा साडीचा जो काही आपण रुंदीचा भाग आहे, जसा मला उभा ठेवायचा होता कोयरीची डिझाईन, तर अशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर आपण बरोबर जिथे सेंटरला लाईन ड्रॉ केलेली तिथून मध्यभागापासून जोडून घेणार आहोत. तर बघा मी अगोदर साडी कशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. मध्यभागी व्यवस्थित बघा, म्हणजे दोन्ही पण पार्ट आपण कसे ठेवून घेतलेले आहेत आणि त्यानुसारच आपल्याला हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने जिकडनं आपण मार्किंग केली तर बघा थोडासा वर ठेवायचा आहे दुसरा पार्ट. व्यवस्थित बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवलेला आहे. एक एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. तर अगोदर मी टाचणी लावून घेते, म्हणजे स्टिच करायच्या अगोदर पूर्ण चौकोनी कपडा आपल्याला या बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर तो साडीचा कपडा कसा ठेवला आहे ते पण बघून घ्या आणि बॉटमला पण कशा पद्धतीने मी टाचणी लावून घेत आहे ते पण बघा, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर एक ना एक स्टेप समजून सांगते, म्हणजे तुम्ही अशाच पद्धतीने बनवू शकता. हे जे काही तुम्ही कपडे ठेवण्यासाठी jugaad म्हणा किंवा कपाट, almari पण म्हणू शकता तुम्ही याला, क्लॉथ, कापडी. तर बघा व्यवस्थित दाखवत आहे मी. अशा पद्धतीने आपण हा बेसला बॉटमला चौकोनी कपडा जोडून घेत आहोत.
अगोदर मी व्यवस्थित सर्व ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आणि लास्टवाला भाग बघा जो वाढव आहे तो आपण पूर्ण त्याच्यावरती म्हणजे झाकून घेतलेला आहे. तर व्यवस्थित दाखवते बघा, एक्स्ट्राचा पार्ट आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या बॉटमचा चौकोनी पार्टला अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावून घेतली आपण तशीच यावरती स्टिच करून घेणार आहोत. आणि बघा सुरुवातीला जिकडनं आपण टाचणी लावली ते उरलेला जो काही भाग आहे तो मी याच्यावरती घेतलेला आहे. म्हणजे तुमचा जेवढा मापाचा भाग उरेल तेवढा तुम्ही याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि पूर्ण चौकोन आपल्याला जशी टाचणी लावून घेतली तसा स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला आता आपण हे शिलाई मशीनवरती जोडून घेऊ. तुम्ही हाताने पण शिवून घेऊ शकता मशीन नसेल तर. तर मैत्रिणींनो, जशी टाचणी लावून घेतली तशीच आपण हा जो काही बॉटमचा पार्ट आहे तो स्टिच करून घेत आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मैत्रिणींनो कपडे ठेवण्यासाठी storage म्हणा jugaad दाखवत आहे. या अगोदर पण मी storage बॉक्स दाखवलेले आहे, पण ते वेगळे आहे आणि ही एकदम युनिक आणि वेगळी आयडिया आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी राहत असाल आणि तुमच्याकडे कपाट ठेवण्याची जागा नसेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने कपडे ठेवण्यासाठी हा jugaad बनवू शकता आणि खूप सारे कपडे तुमच्या यामध्ये ठेवू शकता. डेली वेअरचे म्हणा किंवा मग अजून एक्स्ट्राचे कपडे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आणि खूप मोठं दिसतं आणि जास्त पसारा पण नाही होत कपड्यांचा इकडे तिकडे आणि कमी जागेमध्ये पण तुम्ही हे ठेवू शकता आरामात. तर बघा अशा पद्धतीने मी हा जो काही बॉटमचा आपण टाचणी लावून घेतलेला पार्ट होता चौकोनी तो मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि लास्टपर्यंत बघा लास्टचा भाग पण आपण जो एक्स्ट्राचा वरती आहे तो तसाच ठेवून जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने हा आपण हा बॉटमचा चौकोनी कपडा जोडून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जेवढा कपडा होता तेवढा मी अशा पद्धतीने इकडे फोल्ड करून घेतलेला आहे. आता मी यावरती पुन्हा डबल टिप पण मारून घेते या पूर्ण चौकोनावरती. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या चौकोनावरती डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे. आता हा भाग आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. म्हणजे राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर तो बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे. व्यवस्थित बघा. आणि आपण हा जो काही जोडलेला पार्ट होता तो बरोबर असा सेंटरला दिसणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा जो जोडलेला पार्ट आहे तो. तर मी तुम्हाला खाली दाखवते, मशीनवर तुमच्या लक्षात नाही येणार त्यामुळे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि हा पूर्ण पसरवून घेतल्याच्या नंतर याची उंची अशा पद्धतीने दिसत आहे. आणि इकडच्या साईडने आपण हा जो काही बॉटमचा चौकोनी कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता वरच्या साईडने कसं स्टिच करायचं ते आपण बघूया. तर मैत्रिणींनो, ही बॉटमची साईड आहे आणि ही टॉपची बाजू आहे. तर मध्यभागी आपला हा जो काही ओपन स्पेस आहे तो दिसणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे. तिकडचा पार्ट पण आपल्याला असा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे जिकडनं आपली घडी आहे. ठीक आहे, पूर्ण जेवढा तुम्ही मध्ये फोल्ड करता येईल तुम्हाला तेवढं तुम्ही करून घेऊ शकता इथपर्यंत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरतीच स्टिच पण करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला समजण्यासाठी मी पुन्हा एकदा दाखवते. आपला हा जो टॉपचा पार्ट होता तो अशा पद्धतीने होता. ठीक आहे, पसरवून घेतल्याच्या नंतर आता व्यवस्थित दाखवते. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशी स्टिच करायची. इकडचा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने मध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशी हे आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता यावरतीच आपण अगोदर टाचणी लावून घेऊया आणि त्यावरती स्टिच करून घ्यावा घेऊया. व्यवस्थित दाखवत आहे, अगदी बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. टाचणी लावून घेतल्यामुळे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल, त्यामुळे मी इथे टाचणी लावून घेत आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आतमध्ये अशी पद्धतीने कडेकडेने फोल्ड केल्याच्या नंतर चला आता आपण स्टिच करूया. तर चला मैत्रिणींनो, जिथे आपण टाचणी लावली त्यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा असेल म्हणजे थोडासा खालीवर जर वाटत असेल तर तो तुम्ही स्ट्रेट कट करून घेऊ शकता. आता यानंतर याला कव्हर करण्यासाठी मी इथे एक साडीचा काठ घेतलेला आहे. तुम्ही काठाऐवजी दुसरा कपडा पण घेऊ शकता. तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडने आपल्याला अशी ही डबल फोल्ड करून इथे व्यवस्थित अशी पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो मी इथे साडीचा काठ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर तीच साडी अवेलेबल असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता. आता एका साईडने मी अगोदर इकडे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. माप कट करते आणि थोडंसं वाढव कट केलेलं आहे दुसऱ्या साईडने पण फोल्ड करण्यासाठी आणि असं स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो बघा, जसं आपण कपडा ठेवलेला आहे तसं म्हणजे स्टिच केलेल्या जागेवर ठेवला, इकडच्या बाजूने फोल्ड केलेला आहे आणि आपल्याला आतील साईडने डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपण शिलाई केलेली आहे ती कवर करून घ्यायची आहे पायपिंग केल्या टाईप. ठीक आहे, तर बघा तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इकडे साडीच्या काठाची पायपिंग करून घेतलेली आहे. आता इथे हँडलला टांगण्यासाठी तुम्ही मजबूत अशी कुठल्याही प्रकारची दोरी तयार करून घेऊ शकता, जी की आपल्याला खिळ्याला टांगण्यासाठी मजबूत अशी तुम्ही कशी तुम्हाला जशी लावायची असेल तशी इथे नाडी बनवून लावू शकता. तर चला मी इथे नाडी लावते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे मजबूत असे हँडल लावून घेतलेले आहे. कपड्याचं वजन पेलेलं अशा पद्धतीने तुम्ही इथे मजबूत हँडल स्टिच करून घ्यायचं आहे बरोबर सेंटरला. ठीक आहे, आता यानंतर हे मी तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला इथे एक कार्डबोर्ड घालायचा आहे. हा जो चौकोनी बॉक्स आहे बॉटमला, तर मी ते तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपण एक कार्डबोर्ड घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता कार्डबोर्ड अवेलेबल असेल तो तुम्ही इथे बरोबर बेसला ठेवून घ्यायचा आहे आतमध्ये. ठीक आहे, तर चला मी याच्यामध्ये हा ठेवून पण घेत आहे. जर मैत्रिणींनो तुमच्याकडे पुट्टे अवेलेबल नसेल तर तुम्ही शाळेतले जे पॅड असतात कडक, जे की म्हणजे खराब झालेले वगैरे असतील तर ते तुम्ही इथे बेसला लावू शकता कडकपणा येण्यासाठी. तर चला आता मी हे तुम्हाला टांगून पण दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याच्यामध्ये तीन कार्डबोर्ड टाकून घेतलेले आहेत, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आता यामध्ये आपल्याला कपडे पण कसे ठेवायचे ते मी दाखवते. आणि खूप सारे कपडे बसतात, अगदी कपाटामध्ये तुमच्या जागा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने खूप सारे कपडे यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये काही साड्या ठेवून दाखवते. तुम्ही जीन्स पॅन्ट, शर्ट, कुठलेही कपडे जे तुमचे एक्स्ट्राचे असतील, ठेवायला जागा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्कीच जुगाड करू शकता. आणि तुम्ही असं कधी केलेलं नसेल, शिवलेलं नसेल तरीही तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने storage बॉक्स म्हणा किंवा कपडे ठेवण्यासाठी almari, कपाट बनवू शकता, कापडी. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तरी पण तुम्हाला शिवणात काही अडचण आली तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. भले मला वेळ लागतो, म्हणजे जेव्हा मी बघते, कामात असते, जेव्हा वेळ मिळेल, जसं वेळ मिळेल तेव्हा मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि तुमची प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण असते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक पण करा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला याच्यामध्ये खूप साऱ्या साड्या, कपडे ठेवून दाखवलेले आहे. आणि बघा अजून पण खूप सारी जागा शिल्लक राहिलेली आहे. तुम्ही हे हँडल मजबूत ठेवा, कुठेही तुम्ही अडकवून ठेवू शकता. जेव्हा तुमच्याकडे कपाट नसेल किंवा म्हणजे तुमचे क एक्स्ट्राचे कपडे ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हे almari म्हणून वापरू शकता किंवा storage बॉक्स, organiser बॉक्स म्हणून पण याचा वापर करू शकता. आणि खूप सुंदर असं कुठेही तुम्ही हे ठेवू शकता, म्हणजे ॲज अ चप्पल ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता, कपडे ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. तर अगदी usefullvideo मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मैत्रिणींनो. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा काहीतरी उपयोग होईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीने कपडे ठेवण्यासाठी जुगाड करू शकता, organiser म्हणा, कपाट म्हणा. आणि खूप सारे साड्या, कपडे तुम्ही एक्स्ट्राचे ठेवून देऊ शकता, यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याची उंची जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. मी साडे एक्केचाळीस घेतली होती, तर तुम्ही वीस तीस इंच पण याची उंची घेऊ शकता. आणि आपण पूर्ण चौकोनाची गोलाई बेचाळीस होती, म्हणजे साडेदहा बाय साडेदहा इंचाचा हा बॉटमचा चौकोन घेतला होता. तर तुम्ही हे माप पण कमी जास्त करू शकता. फक्त उंची मला वाटतंय जास्त, तर तुम्ही ती कमी घेऊ शकता. वीस तीस इंच उंची घेऊ शकता तुम्ही.